बोलल्याप्रमाणे तुम्हाला सनसेट दाखवतो. हा बघा बिल्डिंगच्या मागे चाललाय. साड्या किती घेणार आहेस?
तू घेशील तेवढ्या.
मी काय बोलतो ऐक, दहा पंधरा घे एकदाच आणि पाच वर्ष काय बोलूच नको. ही येलो हळदीला पाहिजे ना, हे ढिंचाक ढिंचाक नाचायचं आहे ना हळदीला. हॅलो एव्हरीवन, जय महाराष्ट्र, जय शिवराय. आणि सुंदर दिवसाची सुंदर सकाळ होऊन गेलेली आहे आणि थोड्याच दिवसावर म्हणजे एक चार पाच दिवसावर मामाच्या मुलीचं लग्न आलेलं आहे माझ्या. आणि थोडीशी शॉपिंग राहिलेली आहे, जागृतीच्या साड्या घ्यायच्या राहिलेल्या आहेत, घेतलेल्या तर आहेत ऑलरेडी, पण आता कसे पहिले कसे आपण एका साडीमध्ये म्हणजे एक कोणताही ड्रेस असेल तर सकाळपासून संध्याकाळपर्यंत तोच घालून थोडा ॲडजस्ट करायचो. आता मॉडर्न जमाना आलेला आहे, सकाळी चेंज, सकाळी चेंज म्हणजे सकाळी एक घातल्यानंतर लग्नाला दुसरा असतो, संध्याकाळी वेगळा असतो आणि मग एक वरातीला असतो, म्हणजे असे बरेच ड्रेस होतात, ड्रेस साडी का असेल ते. तर थोडीशी शॉपिंग राहिलेली आहे, अर्धी झालेली आहे, अर्ध्यापेक्षा जास्त झालेली आहे, थोडीशी राहिलेली आहे. कानातले आहेत, बांगड्या आहेत, काय असेल सगळं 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 लेडीजचं काय असेल ते, तर ती शॉपिंग राहिलेली आहे.
सगळं सगळं. फक्त माझीच शॉपिंग.
आता आम्ही निघतोय शॉपिंगला.
निघतोय कुठे?
थोडीशी
अजून काम आहेत घरातली.
किती कामं आहेत
अजून काम म्हणजे पहिलं मोठं काम म्हणजे आंघोळ, माझी नाही श्रियांची. बाकी सगळं डन झालेलं आहे आणि असं कंटाळा आलाय ना, जरा तब्येत पण डाऊन आहे, पण शॉपिंग बोलल्यावर फ्रेश वाटायला पाहिजे ना.
शॉपिंग बोलल्यानंतर
सकाळपासून मूड जरा चेंज आहे माझा, म्हणजे मला जरा थकवा जाणवतोय. पण काय आमचे साहेब बोलले चला आज आपण तुला शॉपिंग करूयात.
आज दांडी मारली ना शॉपिंगसाठी, खास आज मी दांडी मारलेली आहे.
मग म्हणलं चला शॉपिंग शॉपिंग म्हणजे मला माझ्याकडे दोन साड्या ऑलरेडी आहेत नवीन, त्या अजून मी स्टिच पण नाही केलेत त्याचे ब्लाऊज, कारण की कसं माहिती आहे मी एकटी ब्लाऊज शिवायला जाऊ शकत नाही, आमचं सगळं वेगळं आहे.
आणि
जे निकेशला डिझाईन आवडेल तीच मला नेहमी द्यायला लागते, कारण मग हा बनणार ही डिझाईन कुठे ती डिझाईन कुठे, मग आम्हाला दोघांना सोबत जावं लागतं, तो चूज करेल किंवा मग गुगलला आम्ही सर्च म्हणजे डिझाईन वगैरे बघून मग ह्याला आवडले तसं आम्ही मग दोघं जातो सोबत. तर आज बघूया टाइम तर आज, कारण किती दिवस राहिले तरी आजचा तर मंडे सोमवार आहे आणि शनिवार रविवार तर हळदी लग्न आहे, त्याच्यामुळं ब्लाऊज पण मला लवकर लवकर शिवून मिळेल असं मला वा- बघूयात, भेटायला तर पाहिजे.
सोमवारच आणि मी पाच दिवस राहिलेले आहेत. भेटेल इकडे भेटेल, पाच दिवसामध्ये होऊन जाईल, वन डे मध्ये पण मिळतो.
भेटतं तसं आपण वन डे मध्ये पण घेतलेलं आहे. तर जायचं आहे, पहिलं साड्या घेतो अजून एक दोन, आणि मग नंतर डायरेक्ट सगळे ॲट ए टाइम तीन चार साड्या एकदाच टाकेल मी ब्लाऊज शिवायला. आणि मग साडीवर ज्वेलरी आली, ती माझ्याकडे सगळं आमद ममद राहिलेलं आहे, कारण की मी प्रेग्नेन्सीमध्ये आणि प्रेग्नेन्सी नंतर म्हणजे बाबू झाल्याच्या नंतर पण माझी अशी क- कोणतीच शॉपिंग अशी मनापासून मी केली नाही आहे साड्यांची वगैरे असं काय. आणि ह्याचं असं असतं की त्याच्याच चॉईसने सगळं त्याला घ्यायचं असतं. तर आज सगळं मला करायचं आहे डन, कारण की उद्यापासून तो कामाला जाईल आणि मग डायरेक्ट मग आम्ही स- नंतर मग लग्नाच्या दिवशी हळदीच्या दिवशी जाणार आहोत, तर आमच्याकडे टाइम नाहीये. सो आजच सगळं फायनल करायचं आहे. श्रीचं सगळं डन आहे, निकेशचं पण सगळं डन आहे. निकेशला एकच वस्तू घ्यायची आहे, हा शूज तुला पाहिजेत ना?
काय? अरे हा हा हा, शूज राहिलेले आहे.
<laughs> सो बघूयात आज काय काय शॉपिंग करणार आहोत. सो व्लॉग एंडपर्यंत बघत राहा. आणि आमची दिवसभराची मजा काही आम्ही शूट नाही केली सकाळपासून, आता दुपार झालेली आहे, कारण की ह्याच्या मागे टाईम आणि मग कंटाळा आलेला, जेवण वगैरे सगळं सगळं चालू होतं. बघूयात आता साहेब आमचे काय करतात ते. वाजलेत आता किती, पावणे चार वाजायला आलेत आणि आता आमच्या साहेबांची आंघोळ झालेली आहे.
आणि आमचा पाहुणा बघा,
आणि बा आमच्या हिरोला कुठलं गाणे आवडते बघा.
पुण्यात मला अटक करा हो पुण्यात. पंढरी शेठ, हे पंढरी शेठ फडकेचा फॅन आमचा पोरग, छोटा फॅन पंढरी शेठ फडकेचा.
फॅन, छोटा फॅन,
हे नाचा
कुठं पण काय पण त्यांनी कुठला बिझी असू दे, पण जर त्यांनी गाण्याचा आवाज ऐकला की बापरे सगळं सोडून येणार लगेच गाणं बघायला.
ए ढिंचक ढिंचक करायला. हा बघा, हा बघा.
ए डान्स करा, डान्स करा. बघा कसा बिझी मॅन आहे बघा आमचा. आले बापले माझी छोटूशी पोलगी.
हम्म.
अगो बाई,
अरे वा, एवढा गाणं आवडतो श्रियान, एवढा तुला हिरोचं गाणं.
आया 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 आया. चला आता पटकन पटकन कपडे घाला, मस्त मेकअप करा आणि गाई करा.
चला इकडून जावं लागेल.
दुपारी निघता निघता वाजलेत किती,
पाच
दिवस संपला
संध्याकाळ झाली, सूर्य मावळाला आलेला आहे आणि सनसेट पॉईंट बघ, सनसेट पॉईंट आम्ही बघायला चाललोय.
आणि आता आम्ही निघतोय. काय पण आहे काही.
हा हा, पनवेलमध्ये आमचा सनसेट पॉईंट आहे, तो बघायला चाललोय.
आणि आबा
तुम्हाला दाखवतो जर दिसला तर.
काही गाडी लॉक झाली आणि आमचं कार्टून झोपले ग बिचारं. आता गाडीत बसला की डील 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 करत उठेल.
बघूया आता. हा बघा, मस्त झोपलाय आणि वातावरण एकदम फ्रेश आहे, मस्त हवा गारगार सुटलेली आहे, एकदम फ्रेश वाटतंय.
मस्त एकदम संध्याकाळचं मजा वाटते. थंडी वाजते ना थोडी थोडी.
थोडीशी थंडी जाणवते, रात्री स्वेटर घालायला लागेल कारण थंडी लागेल. बाहेर फिरायला आलो, कानाला मफलर घालायला लागेल.
<laughs>
मफलरच मी आज घालणार आहे. माझ्याकडे माझ्याकडे कानटोपी वगैरे नाही आहे, मी मफलर घालणार.
कुठे आहे मफलर तुझी?
आणि आणि काय नाही.
काय नाही, चल चल पहिला आपले हाईत ती कामं करून येऊयात.
चल बाबा पटकन चल.
चल.
बोलल्याप्रमाणे तुम्हाला सनसेट दाखवतो. हा बघा, बिल्डिंगच्या मागे चाललाय.
<laughs> बीच वरचा नाही आहे,
हा बीच वरचा सनसेट नाही आहे, बिल्डिंगच्या मागचा सनसेट आहे. आणि इकडे फायनल आम्ही पोहोचलो साडी घ्यायला. साड्या किती घेणार आहेस?
तू घेशील तेवढ्या.
मी काय बोलतो ऐक, दहा पंधरा घे एकदाच आणि पाच वर्ष काय बोलूच नको.
नंतर तूच बोलशील ही रिजेक्ट कर, ही रिजेक्ट कर. अशा नवीन नवीन साड्या ह्या माणसाने माझ्या रिजेक्ट केलेल्या आहेत. ही घालायची नाही, ही घालायची नाही, म्हणून आता तोच बोलतो चला आपण नवीन साड्या घेऊयात. मग काय कशाला सोडायचा चान्स, चलिये.
मग एकदाच दहा बारा घे आणि पाच वर्ष बोल नको.
नको नको, जेव्हा पाहिजेत तेव्हा घ्यायचे आपण. चलो.
ओके चलो. श्रीहान बाबू.
वाली आहे बघ, त्यातली आहे तेवढी.
आणि आता परत इकडे आलोय.
हा पिंक वाली आहे बघ तुला.
आ हा हा हा
थोडंफार ते तुला काच ते आहे.
किती बऱ्याच बऱ्याच बघायला गेली, चॉईस काय एकही पडली नाही. आणि आता ही ही येलो हळदीला पाहिजे ना, हे ढिंचाक ढिंचाक नाचायचं आहे ना हळदीला. ही नाही ती नाही, एवढ्या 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 साड्या, एवढ्या एवढ्या एवढ्या, अख्खा मैदान, घोडा मैदान पूर्ण आहे भरलेला, एकही नको. आणि आज कोणीच नाही इकडे. संध्याकाळ झाली, मी बघा कसा बादशासारखा बसलो आहे ना. हा कलर पण मस्त वाटतोय,
आपल्याकडे पिंकच कलर सगळे आहे.
कलर मस्त वाटतोय हा. आणि इकडे बघा, आम्हाला काही फरक नाही पडत. हम्म चाललाय आपला, एवढा मोठा स्पेस भेटलाय चालायला, कोणाला विचारत पण नाही. जा श्रियान जा, राऊंड मारून एक जा, थोडासा दमशील, रात्री लवकर झोपशील, मी पण झोपायला मोकळा.
त्याच्याकडे ब्लाऊज
ही बघ बघ, तुला आवडली असेल तर घे. जास्त पण मला पण जास्त नाही, थोडीशीच आवडली, मजा नाही वाटत तेवढी.
मला सेम आपला आहे ना असा का
हम्म मिठा स्वीट कॉर्नर.
चाल चाल.
संध्याकाळ झाली आणि आता परत एकदा पाणीपुरी.
कोणती पाहिजे? सिक्स फ्लेवर नको ना?
तुला पाहिजे ती घे, मग वन फ्लेवर वन फ्लेवर मध्ये घे, चल.
सिक्स फ्लेवर नको आहे मला.
असं आहे हो. पाणीपुरी, शेवपुरी, भेळपुरी द्यायलाच लागते, खर्चात खर्च, खर्चात खर्च. अरे बाया का रुसल्यान ग, न पाणीपुरी खायला आल्यान ग, सांग सांग का सारा श्रियाना का बघतो रे. सो बुंदीची panipuri, favourite panipuri
All time favourite.
all time ना, ऑल टाइम म्हणजे सगळे टाइम फेवरेट. <laughs> मस्त मजा केली. साडी घ्यायला गेला कोण आणि मजा कोणी केली? श्रेयांने. कसा चालत होता पूर्ण हॉल, त्यांनी एकट्याने एवढी मजा केली, बाप रे.
शी, तसं नाही करायचं. नो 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 शिव,
आणि तो सारखा डोरच्या बाहेरच जायला बघायचा की चल बाबा गाडीत चल, आपल्या गाडीत बसूया. काय श्रियान? आता बघा कसं शांत बसला.
तसं नाही करत बाळा.
किती गरीब पोरगा आहे माझ्या, जाम गरीब पोरगा आहे. आणि साड्या का आम्ही घेतल्याच नाही रे बाबा.
घेतले नाही म्हणजे एवढे होप्स नाही गेलेले मी, कारण दिवाळीमध्ये आम्ही त्या शॉपमधून साड्या घेतलेल्या आणि I hope मला म्हणजे आम्हाला असं वाटलं की आता पण चांगल्या आल्या असतील स्टॉक, कारण की लग्न सराई सुरू झालेली आहे म्हणून स्टॉक संपला आणि आता त्यांच्याकडे आहेत ते एकदम नाही बरोबरच नाही वाटलं.
चांगल्या असतील साड्या, पण स्टॉक पूर्ण तो संपला होता. साड्या काय एवढ्या खास नव्हत्या. नाही, मजा नाही वाटली.
भरपूर बघितलं मी, ट्रायल पण केल्या, मला ला- नेसून पण दाखवल्या, पण मला एक पण नाही आवडली. म्हणजे थोडी कॉस्टली होती ज्या आवडायच्या त्या. मग असं वाटलं की अं, इथे जास्त पैसे घालवून साडी घेण्यापेक्षा <laughs> दादरला जाऊन भरत क्षेत्रामधून घेईल. काय श्रीयू?
कुठे पाय टाकला श्रेयान? पडशील. ए
कारण आम्ही नेहमी साड्या कुठून घेत ए पडशील ना ए श्रीयू.
श्रेयान.
कारण नेहमी साड्या आम्ही दादरवरूनच घेतो. कधी असं इमर्जन्सी असेल लगेच, म्हणजे आजच पाहिजे तर मग आम्ही पनवेलमधून घेतो, नाहीतर मग नेहमी आम्ही जातो भरत क्षेत्रामध्ये. सो आता आपण असं वाटलं लग्नासाठी तर माझ्याकडे साडी आहे ऑलरेडी, फक्त असं हळदीला वगैरे वरातीला वगैरे मला पाहिजे होती साडी म्हणून घ्यायची होती. पण आता एवढं काय अर्जंट नाहीये आणि अजून कोणाची लग्न नाही आहेत घरातली, जर ठरतील तेव्हा आम्ही नंतर घेऊ, <laughs> मग डायरेक्ट मग दादरलाच जाऊ.
हा, नंतर ठरतील तेव्हा आम्ही घेऊ.
सो मग त्या साड्या नाही घेतल्या. आता बाकीची खरेदी राहिलेली आहे. आमचा अख्खा दिवस असाच गेलेला आहे.
झोप तर अजिबात नाही.
आणि घरी आलो मी संध्याकाळी किती वाजता? सहा साडेसहा वाजता, सात वाजता.
सात वाजता, हा पावणे सातला, पावणे सातला आलं, दिवाबत्ती केली आणि रील्स करत होतो.
आणि मग दिवाबत्ती केली, रील्सचे धांगडधिंगे केले,
बाप रे, रील्स का मला जमतच नाही, नाचताच येत नाही, विसरलो नाचायला.
आ, कंटाळलं.
बऱ्याच दिवसाची गॅप पडली आणि आता एवढा दमलोय,
आणि मग गेलो आम्ही ब्लाऊज शिवायला. आणि ब्लाऊज शिवायला पण एवढं आम्हाला हे झालं, दोन तीन दुकानांना धावलो
एवढी गर्दी आहे की तो बोलतो की नाही ह्या महिन्यात भेटणारच नाही, पुढच्या महिन्यात ये.
जिथे नेहमी मी शिवायला टाकायची आधी, आणि ते पण परफेक्ट ब्लाऊज मला व्हायचं. शिल-, शिलाई त्यांची भरपूर आहे, पण मेजर बरोबर घेऊन म्हणजे मला कधी फॉल्टच नाही झाला त्या ब्लाऊज मध्ये की असं तसं डिझाईन वगैरे सांगायचं तसं मारायचं, छान स्टिच करायचा तो. तिथे तो म्हणतोय की नाही मिळणारच नाही. मग काय करणार, शेवट आम्ही दुसरी, तो म्हणा दुसरीकडे जाऊ, त्यांनी त्यांचंच शॉप होतं ते, तो पण नाही ना, त्याला खूप कन्व्हिन्स केली मी, म्हटलं दोन साड्या आहेत माझ्याकडे, मला एकच दे फक्त करून. मग त्याने जेमतेम माझी एक साडी घेतली आणि तो आता मला देणार आहे स्टिच करून ब्लाऊज. नशीब तेवढं तरी मिळालं. आणि आता एवढी कंटाळलोय ना आम्ही, नुसती धावतोय धावतोय धावतोय. आणि बाकीची अजून खरेदी बाकी आहे माझी, ज्वेलरी आणि मेकअप बिकअप. म्हणजे मला मेकअपचे प्रोडक्ट मी सगळे नायकाचे यूज करते नेहमी, करायची ह्याच्या आधी पण. प्रेग्नेन्सी पासून सगळं माझं स्टॉप झालेलं आहे. जे माझ्याकडे सगळे प्रोडक्ट होते ते सगळे त्यांचे एक्सपायर झालेले आहे, त्याच्यामुळे आता सगळं मला नवीन घ्यायचं आहे. पण असं झालं की आम्हाला टाइमच बिलकुल नाही. आमचे साहेब बोलतात की आप-, आता काहीतरी कसा पण मेकअप कर, <laughs> आपण नंतर जेव्हा टाइम मिळेल तेव्हा आरामात जाऊन घेऊ, आता घाई घाईत काय पण घेशील. आणि त्यांचे ट्रायल करून मी सगळे मेकअप प्रोडक्ट घेते, त्याच्यामुळे आता एवढा टाइम आमच्याकडे नाही आहे. सो नंतर आरामात जाऊन मग मी मेकअपचे प्रोडक्ट वगैरे घेणार आहे. पण बाकीची मला ज्वेलरी वगैरे पाहिजे ते आता बघेन, दोन दिवसामध्ये घेईल मी. घेशील ना?
शंभर टक्के घेणार आता,
अजून काय काय मला घेणार आहेस
बस एवढंच, जास्त का पैसे नाही बाबा आपल्याकडे.
का? बायकोसाठी नाही?
अरे पैसे तर पाहिजे घ्यायला काय.
<laughs>
हा
कारण ह्याचं मला असं चांगलं असेल तेच घ्यायचं. ह्याच्यामुळेच मला कुठल्या वस्तू मी असे नाही घेत. ऑनलाईन पण मागवायला त्याला नाही पटत, मग रिटर्न. मग बाबा चल तुला जे आवडेल तेच तू घे. सो आजचा ब्लॉग मस्त छोटासा होता आणि आता आम्हाला अजून आमचं जेवणाचा पत्ता नाही, पाणी तर आमचं आलेलं आहे. आता कंटाळले म्हणून आम्ही मस्त असे बसलोय.
आणि आता खाली पण चालायला जायचं आहे. थोडा पोट पण जास्त झालेला आहे ना, थोडा कमी करायचा आहे.
हम्म. आणि मला हे कळतच नाहीये की बेबी झाल्यानंतर, अ, म्हणजे बेबीच्या बाळाचं, म्हणजे आता आमच्या <laughs> ह्याचं पोट कसं वाढतं मला हेच कळत नाही.
बापाचा हा वाढला माझा.
<laughs>
च्या मायला ह्याच्या अगोदर स्टमक होते, एट पॅक होते, एट पॅक सिक्स पण नाही, एट पॅक होते.
हा ना. आणि आता जो जिकडे जाऊ जिकडे जाऊ तिकडे सगळे निकेशला बोलतात, निकेश काय तब्येत वाढली, हे ते ते ते.
आता मोठा ढोल्या झाला, ढोल्या. <laughs>
मला समजत नाही ह्याचा ढोल कुठून आता दिसायला लागला.
अचानक आला एवढा.
तरी घरात काम पण करतोय की नुसतं खातोय असं पण नाही.
सगळी करतो, सगळी कामं, भांडी पण घासतो ना.
सकाळी एकतर आमच्या नाही भांडी नाही घासत तो.
नाही रे बाबा, भांडी नाही घासत. <laughs>
सकाळी एकतर आमच्या दोघांच्या आधी उठतो. किती वाजता उठतो सांग?
लवकर उठतो थोडासा,
लवकर उठतो. मग लादी पुसणार, झाडून काढणार, आंघोळ करणार, हा, आणि मग आम्हाला उठवणार, उठा सकाळ झाली उठा.
लवकर उठतो, पटकन साफसफाई करून घेतो.
<laughs> मग आम्ही उठतो. तरी पण त्याचा ढोल वाढला आणि मला खायचा त्याचा ढोल कधी तो कमी करतोय, बिलकुल जिम करत नाहीये. पहिला घरी तरी तो काहीतरी व्यायाम करायचा, आता ते पण त्याने बंद केलेलं आहे.
कंटाळा येतो आता व्यायाम करायला. हा बाबा.
हा इकडे बघा त्याची नखरे बघा.
हा शाशिया कोंबडा वर मारा, कोंबडा वर मारा.
सॅ कोंबडा बघ, कोंबडा बघा.
अरे वा.
आणि किती दिवस झाले ह्याचं कानातलं पडले.
ए चल
हे बघ ह्याचं कानातलं किती दिवस झाले पडले, आम्हाला तो पण लावायला टाइम नाहीये आणि दमलोय आम्ही. सो
बस
<laughs>
झाला.
झालं काय झालं नाही. तू मला तुझे
चला आजचा ब्लॉग संपलेला आहे.
तू जे जे बोललास ते घेतलं नाहीस मला.
हो रे बाबा, घेईन चल, टाइम ना आपल्याला.
सो भेटू उद्याच्या ब्लॉग मध्ये, तोपर्यंत bye everyone.
Good night,
आणि नवीन कोणी असेल तर चॅनलला आमच्या नक्की सबस्क्राईब करा आणि आमचे ब्लॉग आवडत असतील तर ब्लॉग नक्की लाईक करा. चला बाय बाय करा. बघा आमचे साहेब उठते. हा थांबा, तेव्हा तिकडे तिकडे.
बाय बाय. हे बघ श्रेयन, बाय बोल.
ए वाव किती छान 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 छान.
बाय. अरे
आबा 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 bye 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 bye.
bye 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 bye. Okay okay, sweet dream, Shaba खैर.